आत्ताची या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती येत आहे. नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावरील दाट झाडीमध्ये एका शेतकऱ्याचा संशयास्पद मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. शेतमाल व्यापाऱ्याने शेतकऱ्याचे अपहरण करून गळफास देत खून केला असून मृतदेह गडावरील झाडीत आणून टाकल्याचा आरोप शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी केला आहे. जीव धोक्यात असल्याचे लक्षात येताच शेतकऱ्याने आपल्या कुटुंबियांना दबक्या आवाजात ऑडिओ व्हिडिओ पाठवल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी कळवण पोलिसांमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे व पोलीस पुढील तपास करत आहे. जगदीश बाळू जगदाळे, वय 37, राहणार जायखेडा, तालुका सटाणा, जिल्हा अहमदनगर असे या मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या शेतकऱ्याच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचे संशयित नाव पुढे आले असून हा संशयित व्यापारी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील असल्याचेही याच्या कुटुंबियांनी सांगितले आहे. नातेवाईक व पोलिसांच्या माहितीनुसार जगदीश जगदाळे हे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून शेतमाल घेऊन अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील संशयित व्यापारी यांच्याकडे द्यायचे. जगदाळे हे नियमित व्यापारी असणारे समशेरपूर येथील व्यापारी यास हा माल द्यायचे. मात्र सदर व्यापारी हा विक्रीचे पैसे जगदाळे यांना नियमित देत नव्हता. त्यातून दोघांमध्ये वाद सुरू होता अशी ही माहिती पुढे येत आहे. समशेरपूर येथील व्यापाऱ्याकडून जगदाळे यांना सुमारे 14 लाख रुपये घेणे असल्याची माहिती पुढे आली आहे. जगदीश जगदाळे हे मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी सकाळी व्यापारी समशेरपूर येथील व्यापारी याच्या मोबाईलवरून फोन आल्यानंतर शेतमालांच्या पैशाबाबत विचारणा केली होती. त्यावेळी समशेरपूर येथील व्यापाऱ्याने जगदाळे यांना समशेरपूर येथे भेटण्यास बोलावले होते. त्यानुसार जगदाळे हे समशेरपूरला आलेही होते. मात्र ते परत गावी गेलेच नाही. त्यामुळे जगदाळे यांच्या पत्नी व नातेवाईकांनी त्यांचा शोध सुरू केला होता. जगदाळे कुटुंबियांनी जायखेडा पोलीस ठाण्यातही जगदाळे बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. दरम्यान जगदाळे यांचा कुटुंबियांना व्हिडिओ व ऑडिओ मेसेज आले. त्यामध्ये ते भयभीत असल्याचे व अत्यवस्थ असल्याचे व दबक्या आवाजात बोलत असल्याचे दिसून आले. समशेरपूर येथील व्यापारी आणि त्यांच्या साथीदारांनी कारमधून समशेरपूरपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावरील अनोळखी ठिकाणी आणले आहे. कारमध्ये बसलेले आहेत, मद्यपान करीत असल्याचेही व्हिडिओमध्ये दिसत असल्याचे त्याचे कुटुंबीय सांगत आहे. जगदाळे हे जीवघेण्या परिस्थितीत असल्याचे समजताच त्यांच्या पत्नी व नातेवाईकांनी जायखेडा पोलीस ठाण्यात जाऊन याबाबतची माहिती पोलिसांना दिली. या प्रकरणी जगदाळे हे बेपत्ता असल्याची तक्रार जगदाळे कुटुंबियांनी दाखल केली होती. त्यानंतर व्यापाऱ्यानेच जगदाळे यांचे लोकेशन सांगितले. जगदाळे कुटुंबियांनी रवी समशेरपूर येथील व्यापाऱ्यास फोन करून जगदीश जगदाळे कुठे आहेत अशी विचारणा केली. त्यावेळी समशेरपूर येथील व्यापाऱ्याने संगमनेर बसस्थानकातून वणी बसमध्ये जगदाळे यांना बसवून दिल्याचे सांगितले. तसेच त्याने जगदाळे यांचे वणी येथील लोकेशन पाठवले. त्यानुसार जगदाळे कुटुंबियांनी वणी आणि सप्तशृंगीगड परिसरात त्यांचा शोध सुरू केला. गडावरील एका झाडाला जगदाळे यांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत असल्याची माहिती पोलीस व जगदाळे कुटुंबियांना समजताच सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी जगदाळे यांचा मृतदेह दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. तिकिटावरून कुटुंबियांना आला संशय. जगदीश जगदाळे यांच्या पॅन्टच्या खिशात गुरुवार दिनांक 4चे बसचे तिकीट आढळून आले असून समशेरपूर येथील व्यापारी याने जगदाळे यांना बुधवारचे बसचे तिकीट दिल्याचे सांगत होता. त्यातून जगदाळे कुटुंबियांचा संशय आणखी बळावला आहे. त्यामुळे जगदाळे यांनी गळफास घेतला नाही तर त्यांचा गळफास देऊन खून करण्यात आला आहे. संशयित व्यापारी याचे आर्थिक व्यवहारही संशयास्पद आहेत असाही आरोप जगदाळे कुटुंबियांनी केला आहे. दरम्यान या प्रकरणी आम्ही कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सप्तशृंगी गडावर जगदीश जगदाळे यांचा मृतदेह आढळून आला आहे. या प्रकरणी कळवण पोलीस ठाण्यात नोंदही करण्यात आली असून नातेवाईकांनी संशयास्पद मृत्यू असल्याचा आरोप केला असून त्यांच्या जबाबानुसार तपास केला जाणार असल्याचेही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांनी सांगितले आहे. त्यामुळे अकोले तालुक्यातील हा संशयित व्यापारी याच्यावर कोणत्या प्रकारचा कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होतो हे पाहणे आता अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. सप्तशृंगी गडावर शेतकऱ्याचा जो संशयास्पद मृत्यू झाला आहे, यास समसरपूर येथील भाजीपाला व्यापारी हा कारणीभूत असल्याचा आरोपही जगदाळे कुटुंबियांनी केल्याने समसरपूर येथील हा भाजीपाला व्यापारी पुन्हा एकदा चर्चेत आला असून त्याच्यावर पुन्हा आता एकदा गुन्हा दाखल होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यापूर्वी त्याच्यावर चोरीचाही गुन्हा दाखल असल्याची माहिती पुढे येत आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.